श्री स्वामी समर्थ. Welcome सगळ्यांना. आजच्या सेशनमध्ये उपस्थित असणाऱ्या सर्वच ट्रेनर बंधू भगिनींचं महाशाळेच्या टीमच्या माध्यमातून तसंच SIILC या संस्थेच्या सकाळच्या माध्यमातून आमच्या टीमच्या वतीनं मी आपला autopilot business coach Yogesh Mahamuni आपल्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. Train the ट्रेनरची ही जाहिरात मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचली आणि तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात. महाशाळेच्या माध्यमातून आतापर्यंत 71 बॅचेस संपन्न झालेल्या आहेत आणि ही आता त्याच्या पुढची बॅच. यावेळेला मात्र SIILC plus सकाळ यांच्या संयुक्त विद्यमानं ही बॅच तुमच्यासाठी ऑफलाईनच्या स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. त्याचा हा इंट्रोडक्शन असणारा आजचा सेशन. मी स्वतः Yogesh Chandrakant Mahamuni, autopilot business coach, तसंच माझ्यासोबत असणार आहेत माननीय राहुल गवांदे सर. खरंच मित्रांनो, तुम्ही अमेझिंग आहात, तुम्ही इम्पॉर्टंट आहात, तुम्ही युनिक आहात, तुम्ही स्पेशल आहात, कारण तुम्ही आजचा वेळ अगदी योग्य वेळेला देऊन ओपनिंगलाच 100+ केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं हार्दिक असं अभिनंदन. आणि आपण ओपनिंगलाच 100 केले त्याबद्दल तुमचे व्हिडिओज ऑन करायला हरकत नाही. सगळ्यांनी आपण व्हिडिओज ऑन करूया एक मिनिटासाठी. ओपनिंगच तुम्ही 100+ न केलेला आहे, इतका चांगला प्रतिसाद अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला ऍडव्हर्टाईज मिळाली आणि तुम्ही आजच्या सेशन पर्यंत रुजू झालेला आहात. 110 झालेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीचा 100% रिस्पॉन्स तुम्ही दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांचंच महाशाळेच्या टीमच्या वतीनं आणि सकाळच्या टीमच्या वतीनं आम्ही सर्वजणच तुमचे अभिनंदन करतो, सहर्ष असं स्वागत करतो. खूप छान पद्धतीनं रिप्लाय तुमचा येतोय. इंटरॅक्टिव्ह सेशन आपला राहणार आहे आणि तुम्ही स्पेशल आहात कारण तुम्ही वेळेचं बंधन पाळलेलं आहे. तुमचा Why आजचा जो आहे तो प्रत्येकानं लिहून ठेवा आपल्या वहीवरती की आज मी इथं का आलेलो आहे, मला काय अपेक्षित आहे आणि पुढच्या 1.5 तासामध्ये जे तुम्हाला मिळणार आहे तर तो तुमचा Why clear होतोय का हा ऍट the end तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपला Why काय आहे तो कृपया आपल्या वहीवरती लिहून ठेवा. तुमचा Why तुम्ही लिहिला असेल त्याबद्दल धन्यवाद.
सकाळ समूहाच्या माध्यमातून आणि महाशाळेच्या माध्यमातून होत असणाऱ्या या सेशनचा उद्देश किंवा मिशन जर लक्षात घेतला तर 20,000 बंधू भगिनींना जे मराठी व्यावसायिक आहेत, महाराष्ट्रात आहेत, इतर ठिकाणी आहेत, या लोकांना स्मार्ट बनवणं, त्यांचा व्यवसाय ऑटो पायलट करणं, त्यासाठी त्यांना पहिल्यांदा डिजिटल बनवणं आणि नंतर मग त्यांचा व्यवसाय ऑनलाईन करणं, अशा स्वरूपाचं हे मिशन घेऊन 20Kच्या दिशेनं आमची टीम तुमच्यासोबत आता कार्यरत आहे आणि यासाठी असणारा हा आजचा फ्री लाईव्ह वेबिनार. आजचा टॉपिक आहे Train The Trainer आणि यासाठी मी तुम्हाला एक आवाहन करत असतो की आप मुझे टाइम दो, मैं आपको नॉलेज दूंगा. तर तुमची कमिटमेंट मला पाहिजे टाइम, आणि तुम्ही तुमच्या देहानं, मनानं, शरीरानं इथं सेशनमध्ये असणं मला अपेक्षित आहे. काही वेळासाठी तुमचे बहुमूल्य जोडे बाहेर काढून ठेवावेत. लहान होऊन, विद्यार्थी होऊन जर तुम्ही बसलात तर खूप सारं वेचून घेता येईल. त्यामुळे सर्वांना एक नम्र आग्रहाची विनंती आहे की विद्यार्थी होऊन बसा, लहान होऊन बसा. मलाही तुम्हाला ज्यावेळेला लहान होऊन बसा, बाळ होऊन बसा म्हणावं लागतं, त्यावेळेला मलाही आई व्हावं लागतं. बाप होऊन नाही शिकवता येणार आहे आणि म्हणून मी पण आईच्या ममतेनं तुम्हाला शिकवणार आहे. या स्पीडनं ज्या ठिकाणी तुम्हाला स्पीड कमी वाटेल, अधिक वाटेल, त्यावेळेला तुम्ही जरूर कमेंट करू शकता. मात्र तुम्हाला प्रत्येकाला सांभाळून घेऊन या प्रवासामध्ये सोबत घेऊन मला पुढे निघायचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी या उद्देशानं आपण पुढे जाऊया. आपला मिशनचा Why तुमचा क्लिअर झाला. आज आपण बघूयात train the trainer using Chat GPT आणि AI tools. प्रत्येक स्लाइडवरती तुम्हाला चॅट जीपीटीचा लोगो दिसतोय, म्हणजेच हे सर्व काही जे केलं जाईल इथून पुढे तुमच्यासाठीचं, तुमच्या कोर्ससाठीचं, ते चॅट जीपीटीच्या माध्यमातून, AI टूलच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आमच्याकडे मित्रांनो यासाठी सोल्युशन्स आहेत आणि नक्की काय करावं लागेल, कसं करावं लागेल, या सगळ्या स्टेप्स आम्ही तुमच्याबरोबर घेणार आहोत. इंटरॅक्शनला आपण सुरुवात करायची आहे आणि इंटरॅक्शनला सुरुवात करतानाच प्रत्येकाला स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी आम्ही देणार आहोत. बरोबर आहे? या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप देणार आहोत. ज्याला बोलता आलेलं आहे त्यांनी जग जिंकलेलं आहे आणि चांगलं बोलणाऱ्याची माती सुद्धा सोन्याच्या भावात विकली जाते हे आपण बघतो. मात्र न बोलणाऱ्याला गहू सुद्धा विकणं मुश्किल जातं. दरमहा 1 लाख रुपये उत्पन्न मिळवता आलं पाहिजे आणि यासाठी आपल्याला एक व्यवसाय की जो ऑनलाईन आपण करू शकतो, हा जर आपण निवडला की त्यालाच ऑफलाईनला ऑनलाईनचं स्वरूप दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने हे करता येतं आणि यासाठी आपल्याला प्रत्येकाला आई व्हावं लागेल.
त्यासाठी तुम्हाला खालील भूमिकेत जावं पण लागेल. आपण बघूया की यापूर्वी काही भूमिका तुम्ही केलेल्या आहेत का, म्हणजेच की हा सेशन कोणाकोणासाठी आहे आणि यातली कुठली भूमिका तुम्ही यापूर्वी बजावलेली आहे. एक उद्योजक, एक वक्ता, एक प्रवचनकार, एक कीर्तनकार, एक कवी, कथाकार, स्टँडअप कॉमेडीमन, जादूगार, कलाकार, गायक, सूत्रसंचालक, स्पीकर, लीडर, गाईड, मार्गदर्शक, समाज सुधारक, कन्सल्टंट, काउन्सिलर, टीचर, ट्रेनर आणि त्यानंतर कोच. यामधल्या बऱ्याचशा भूमिका मीही स्वतः केलेल्या आहेत. तुम्ही नंबर टाईप करू शकता की यातल्या किती भूमिका तुम्ही स्वतः केलेल्या आहेत. कमेंट करा म्हणजे मलाही कळेल. पण यापैकी टॉप 5 भूमिका तुम्ही करू शकता किंवा यापूर्वी केलेल्या आहेत. त्यामधल्या टॉप 3 भूमिका तुम्ही आणखी चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत. आता त्यामधून आपल्याला कोणती भूमिका मी घेईल, कोणतं पात्र माझ्यासाठी असेल, त्यामध्ये मी जाताना चांगलं उत्पन्न कमवू शकेल, यासाठी आपल्याला निवडायचं आहे की आपली भूमिका काय असली पाहिजे. आणि ह्या सर्व भूमिका होण्यापूर्वी मी तुम्हाला अजूनही सांगेल की आपल्याला आई व्हावं लागेल. कारण एक ट्रेनर म्हणून, एक कोच म्हणून ज्यावेळेला जगासमोर तुम्ही येताय तर त्यावेळेला सगळ्यांना सांभाळून घेण्याची भूमिका आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. आता हे सर्व काही वन मॅन आर्मी एकट्यानंच करणं खूपच सोपं झालेलं आहे. Chat GPT आणि AI टूलचा जो प्रवास आहे तो आमच्यासोबत तुम्ही शिकलात तर हे ऑटोमेशन तुम्हाला करता येणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे AI चे टूल्स आपल्याला इथं दिसत आहेत असे आणि यासारखे अजून वेगवेगळे लागणारे टूल्स इथं आपल्याला शिकता येणार आहेत. मग आतापर्यंत वन मॅन आर्मी असताना, खूप सोपं असताना, Chat GPT पण माहीत असताना आपल्याला हे का जमलं नाही? खरंच हे सगळं माहीत नव्हतं का तुम्हाला? कित्येक लोकांचे Chat GPTचे अकाउंट्स पण आहेत, बरोबर आहे? मग आतापर्यंत आपल्याला हे का जमलं नाही? Chat GPTचे अकाउंट्स किती लोकांचे आहेत त्यांनी कमेंट करा, ए अशी कमेंट करा, ए बघूयात आपण किती कमेंट येत आहेत आणि Chat GPTचे अकाउंट्स तुमचे आहेत का? Chat GPTचं अकाउंट तुमच्या सगळ्यांचं बऱ्यापैकी काही लोकांचं आहे, काही लोकांचं अजून ओपन केलेलं नाही किंवा माहिती आहे परंतु कसं करायचं माहित नाहीये. खूप साऱ्या लोकांना हे येत आहे, मात्र Chat GPT बद्दल एक बोल्ड स्टेटमेंट केलं जातं, 1% लोकच फक्त Chat GPT proper पद्धतीनं वापरत आहेत. तुम्हाला Chat GPTचा संपूर्ण इतिहास बऱ्यापैकी तुम्हाला मी त्याचे एक PDF किंवा एक व्हिडिओ माझा मी देईल, त्यासाठी आज आपला वेळ घालवणार नाहीये.
Chat GPT कोणत्या कंपनीचं आहे, कोणी केलेलं आहे, का केलेलं आहे, याच्याबद्दलचे खूप डिटेल्स त्याच्यामध्ये आहेत. आजचा वेळ मात्र आपण आपल्याला काय मिळणार आहे, आपण कसं करू शकतो याच्यासाठी आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्याच्यामुळे चॅट जीपीटीचे हे अकाउंट बरोबर एक बोल्ड स्टेटमेंट केलं जातं की 1%च लोक चॅट जीपीटी योग्य पद्धतीने वापरतात. जेवढ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत त्याही पेक्षा भरपूर काही गोष्टी आपल्यापेक्षा छोट्या मोठ्या लोकांना सुद्धा माहीत असतात, मात्र त्या योग्य पद्धतीनं करणं त्यांनाही अवघड असतं. कारण काही लोकांकडे इन्फॉर्मेशन असते, नॉलेज असेल असंच नाहीये. ज्याच्याकडे नॉलेज आहे त्याच्याकडे इन्फॉर्मेशन पण मिळेल असं पण तुम्हाला सांगता येत नाही, आणि दोन्ही ज्याच्याकडे आहे असेही लोक तुम्हाला दुर्मिळ आहेत. तर तुम्हाला चॅट जीपीटी आणि AI tool हे डिटेलमध्ये शिकायचं आहे तर त्यासाठी मी एक तुम्हाला ग्रुपची लिंक शेअर करतोय. तर ती ग्रुपची लिंक तुम्ही जॉईन करा की त्या ग्रुपमध्ये तुम्ही असणं मला अपेक्षित आहे. मी ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला चॅट जीपीटी आणि AI टूलच्या प्रॉपर कनेक्शन्समध्ये मेसेजेस, व्हिडिओज, ई बुक्स आणि बरचसं काही मटेरियल त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही हा ग्रुप जॉईन केला नसेल मित्रांनो तर कृपया हा ग्रुप जॉईन करून ठेवा. आता काही लोक वेगवेगळ्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचले, त्यांच्यापर्यंत लिंक गेलेली आहे. काही लोकांनी ग्रुपच जॉईन केला नाही, मात्र लिंक वरून जॉईन केला असेल. अशा सगळ्यांसाठी मी सांगेल की जे डिटेल तुम्हाला मिळणार आहेत यासाठी चॅट बॉक्समध्ये दिलेल्या ग्रुपच्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही जॉईन करणं मला अपेक्षित आहे. Thank you, thank you, thank you. खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया.